सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी पर्व नवे या स्टोरीचे 21 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. टेरेसवर सगळ्या रॉयल गँगची पिल्लू पिल्लू घेण्याची पार्टी चालली होती. सचिन चैतन्याला म्हणाला, चैतन्य हळूहळू बरं का, नाहीतर तुझं काही खरं नाही. कोणतीही गोष्ट तुला किती लिमिटमध्ये घ्यावी कळतच नाही यार. नारळ पाणी पिल्यासारखा पितोस तू. आणि आता इथे आपण नाही फक्त, तर बायकासुद्धा आहेत. कंट्रोल your self, नाहीतर सगळं भांडं फुटेल, समजलं? आणि चैतन्य जणू काही तो पट्टीतला घेणारा असल्यासारखा बढाया मारत म्हणाला, ए छपरी, तू काय समजतोस मला? कितीही घेतली तरी माझं माझ्यावरचं कंट्रोल कायम असतं. जरासुद्धा माझी जीभ वाकडी तिकडी चालत नाही आणि माझे पायसुद्धा एकदम सरळ असतात. पाऊलसुद्धा वाकडं तिकडं पडत नाही, कळलं का? आणि अर्जुन म्हणाला, हो ना, तुझं पाऊल वाकडं पडत नाही, तू रांगत असतो, तू चालत नाहीस. थांब आता अभि, तो व्हिडिओ दाखव रे आणि या तळीरामाला दाखवून दे कोकणातले याचे प्रताप. भाड्या रात्रभर डोळ्याला डोळा नाही आमचा लागला, तुला आणि राहुलला पकडत बसलो होतो. आम्ही रात्रभर जागलो म्हणून आज तुम्ही इथे बसून मजा करताय, नाहीतर समुद्रात गेला असतास वाहून. नारळी पौर्णिमेला अर्पण करतात तसे 2 नारळ अर्पण झाले असते समुद्राला त्या दिवशी. मग अभिनं सुद्धा तो व्हिडिओ दाखवलाच आणि तो व्हिडिओ पाहून चैतन्य आणि राहुल चाटच पडले आणि म्हणाले, काय हे आम्ही केलं? आणि अर्जुन म्हणाला, नाही नाही आम्ही केलं, स्पष्ट दिसतं ना तुम्ही दोघे त्यात, तोंड ओळखायला येत नसलं तरी तुमचे मागचे भाग ओळखा. आणि चैतन्य म्हणाला, ए बाबा बास करतो आत्ताच, आता असलं काही करून चालणार नाही, नाहीतर इज्जतीचा फालुद होईल आणि बायको कॉलरला पकडून जेलमध्ये टाकेल ड्रिंक अँड ड्राईव्ह प्रकरणात. मी आपला चकण्यावर ताव मारतो असं म्हणून त्यानं चकणा खायला सुरुवात केली आणि काहीतरी आठवण झाली आणि तो म्हणाला, अर्जुन अरे गाडीमध्ये मासे आहेत, ते फ्राय करायला दिले पाहिजेत. कोणाची बायको मासा चांगला फ्राय करते बोला पटकन, असं अभिनं विचारलं. चैतन्यनं हात वर केला आणि म्हणाला, माझी बायको मला चांगला फ्राय करते. तसे सगळे हसले आणि सचिन हात वर केला आणि म्हणाला, माझी बायको अर्जुन आणि मयुरी वहिनीचा रोमॅन्स बघून बघून तसाच रोमॅन्स माझ्यासोबत करा असं म्हणून माझा भेजा फ्राय करते. मग अर्जुन रावांनी हात वर केला आणि म्हणाले, अति जास्त रोमॅन्टिकपणा चावटपणा करून मी माझ्या बायकोचा भेजा फ्राय करतो. आता राहिले राहुल, अभि आणि राहुलच्या आधी अर्जुनच म्हणाला आणि राहुल्या त्याचं तर काही विचारूच नको. आधी तो त्याच्या बायकोला त्याचा धाक दाखवून फ्राय करायचा, पण आता बायको एक मुलगा झाल्यापासून त्या मुलालाच हाताशी धरून हळूहळू त्याचा फ्राय करायला लागली आणि तो शेपूट घालून गप्प बसतो. तसे पुन्हा सगळे हसले आणि अभि म्हणाला, माकडांनो चांगले खाल म्हणून पापलेट घेऊन आलो आणि तुम्ही काय रे फिश फ्रायवरून मस्ती लावली आहे.
आता तुमच्या सगळ्यांचं बहुतेक झालं, आता मीच माझ्या बायकोला फिश फ्राय करायला सांगतो. असं म्हणून त्यानं खाली मितूला फोन केला आणि लाडात म्हणाला, मितू डार्लिंग, आपले फिश राहिले ना गं खाली, आणि सगळ्यांना तुझ्या हातचे स्पेशल फिश फ्राय खायला घाल बरं. आणि मितूसुद्धा खुश झाली. ती तर काय अभिचा एकही शब्द खाली पडू देत नव्हती. खूप लाड करायची त्याचे आणि तोही मितूचे खूप लाड करायचा. शेवटी लव्ह मॅरेज होतं ना. हा पण अभिवर बॉसिंग मात्र तिचीच चालायची. अभिची बॉसिंग आणि नवरेगिरी तिच्यावर चालत नव्हती राहुल आणि अर्जुनसारखी. उलट तिचीच बायकोगिरी त्याच्यावर चालायची. कारण लव्ह मॅरेज म्हटलं की बायकोचे जरा जास्तच लाड करावे लागतात. आणि अभिलाही काही प्रॉब्लेम नव्हता तिच्या बायकोगिरीचा, कारण ती त्याला हवं ते करू द्यायची. मग बायकोचं नुसतं ऐकायला काय जातंय. तिच्या हातात कारभार देऊन निवांत होता गडी. मग मितू म्हणाली, ठीक आहे अभि, पण गाडीची चावी तुझ्याकडे आहे ना, थांब मी आले वर. तसा अभि घाबरला. आत्ता ही वर आली तर तिला एका मिनिटात कळणार होतं या सगळ्यांचं इथं काय चाललंय. आणि हिला कळलं की सगळ्यांच्या बायकांना कळणार. जसे सगळे रॉयल बॉयज एका हाताच्या बंद मुठीसारखे सिक्रेट होते, एका जीवाचे होते, तशा रॉयल लेडीजसुद्धा सगळं सिक्रेट एकमेकींना सांगायच्या. मग तो म्हणाला, ए मितू बेबी, कशाला वर येतेस? अगं लहान मुलांपैकी कोणाला तरी पाठव ना वर. एक काम कर, आपल्या छोटूला पाठव. आणि मग मितालीनं तिच्या बाळाला हाक मारली. त्याचं नाव होतं अभिमन्यू. पण आता घरात दोन दोन अभि झाले असते ना, म्हणून मग त्याला मनू म्हणायचे. आणि मग ती म्हणाली, मनू जा पप्पांकडून चावी घेऊन ये. आता मनूसोबत नीतूसुद्धा निघाला आणि हे दोघे होते लहान, म्हणून त्या दोघांना सांभाळायला आशूसुद्धा निघाला. ते सगळे क्रिकेट खेळत होते आणि त्यांचा खेळ थांबवून निघाले टेरेसवर. आणि ते वर येईपर्यंत या सगळ्यांना बऱ्यापैकी चढलेली होती, पण चेहऱ्यावरून दिसत नव्हतं की हे ड्रिंक घेऊन आलेले आहेत. आता अभिनं ब्रँडच तसा चूज केला होता की काही बोलूच नका. आणि मग राहुल हसून म्हणाला, ए अभि यार, मला 12 ज्योतिर्लिंग माहीत आहेत, पण ही डार्लिंग काय असतं रे? आणि अर्जुन म्हणाला, तुला माहीत नाही होय भाड्या, लिंगाचे किती प्रकार असतात? शाळेत शिकला आहेस ना, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुंसकलिंग आणि चौथं डार्लिंग. तसे सगळे एकमेकांना टाळी देऊन खूप हसले. आणि चैतन्य हळूच म्हणाला, आणि त्यातली जी स्त्रीलिंग असती ना तीच डार्लिंग असती. आणि पुन्हा सगळे हसायला लागले. आणि सचिन म्हणाला, ए नाही नाही, पुल्लिंगसुद्धा डार्लिंग असतो. आपला अभि असतो की कधी कधी डार्लिंग मितूचा. आणि इतक्यात ही छोटी रॉयल गँग टेरेसच्या दारात आली आणि बिग रॉयल गँग मेंबर्सने दार लावलं नव्हतं, संशय येऊ नये म्हणून. पण मुलं आली म्हटल्यावर त्यांनी आपलं त्यांचं काम आणि बोलणं थांबवलं. अभिनं मनूच्या हातात लगेच चावी दिली आणि म्हणाला, मनू आता खाली जा.
आणि आशू म्हणाला, काका त्याला अभि का म्हणत नाही तुम्ही? राहुल म्हणाला, अरे हा पण अभि तो पण अभि, कन्फ्युजन होईल ना म्हणून. आणि आशू म्हणाला, पण हा मोठा अभि तुमचा आणि हा छोटा अभि आमचा. अर्जुनराव हसले आणि म्हणाले, आशुतोषराव आणि तुम्ही कोणाचे? आणि आशू हसून म्हणाला, आम्ही अर्जुनरावांचे. तसे पुन्हा सगळे हसले, कारण आई सारखी म्हणते ना, अर्जुनरावांवर गेलाय, अर्जुनरावांवर गेलाय. मग आता तिथेच नीतूनं चावी हातात पाहिजे म्हणून मनूच्या हातातून ओढायला सुरुवात केली आणि मनूसुद्धा चावी सोडत नव्हता. दोघांची लागली भांडणं. आणि मग राहुलनं लगेच खिशातून त्याच्या गाडीची चावी काढली आणि ती नीतूच्या हातात दिली आणि म्हणाला, घे आई घाल तुझी बेनं फार त्रासदायक आहे. आणि आशू म्हणाला, काका मगाशी नीतूनं काय केलं माहीत आहे का? अर्जुन म्हणाला, काय केलं? आणि मग आशू म्हणाला, आम्ही क्रिकेट खेळत होतो आणि तो बॅट मागत होता, त्याचा नंबर नव्हता तरी. मग आम्ही एक चपटा दगड घेऊन ओली सुकी करायला गेलो. एका साईडने त्या दगडावर थुंकी लावून तो वर टाकला. थुंकीची बाजू खाली गेली आणि कोरडी बाजू वर आली. मग कोरडी बाजू माझी होती म्हणून बॅट माझ्या हातात येणार होती. तर नीतूनं तो दगड होता ना त्याच्यावर सुसू करून दोन्ही बाजूनं भिजवून टाकला आणि म्हणाला, आता दोन्ही बाजू ओल्या झाल्या, दे मला बॅट. आणि हे ऐकून सगळे रॉयल बॉयज इतक्या मोठ्याने हसले की काही बोलूच नका. आणि सचिन म्हणाला, राहुल तुझं पोरगं महाबिलिंदर आहे, कोणावर गेलंय काय माहीत. राहुल म्हणाला, आता बघितलं ना, चतुरपणाच्या बाबतीत तर अर्जुन काकावर गेलाय. इतक्यात त्या बिसलरीच्या रिकाम्या बाटल्या पाहून आशू म्हणाला, अभि काका तुम्ही 2 बाटल्या पाणी एकटे पिला पण मग आता जेवल्यावर काय पिणार? आणि अभिनं जीभ चावली आणि म्हणाला, अरे बघतो ना, तुमच्या इथलं पाणी मला आवडलं तर आवडलं, इथलं पिऊन बघतो. आणि आशू म्हणाला, आणि हे काय खारे शेंगदाणे खारे काजू हे कशाला लागतात? तसं चैतन्यानं डोकं खाजवलं आणि म्हणाला, या अरे हे अर्जुनचं पोरगं लय पुढचं आहे. अर्जुन तुला म्हणालो होतो ना याला थोडं लांब ठेव, याच्या CID सारखे क्वेश्चन सुरू होतात. अर्जुन म्हणाला, आता मी बोलावलं का त्याला, तोच आला ना. आणि इतक्यात खालून मितूनं हाक मारली आणि सगळी मुलं खाली गेली. मग मितूनं एका गाडीतून मासे आणले आणि काम सुरू केलं. मयुरी म्हणाली, का गं आता काय ऑर्डर आहे? मितू म्हणाली, ताई अभिनं पापलेट आणले होते, ते बनवायला सांगितले आहेत. मयुरी म्हणाली, अरे देवा आता नक्की काय खायचं मग, बिर्याणी की मासे? मितू म्हणाली, त्यांना काय खायचं ते खाऊ द्या, आपण बनवून द्यायचं. मयुरी म्हणाली, अगं पण ते सकाळी केले असते ना. मितू म्हणाली, ठीक आहे मग आणखीन एकदा विचारून पहा. आणि मयुरीने अर्जुनला फोन केला आणि म्हणाले, अहो खाली कधी येणार आहात? आणि अर्जुनराव चावटपणा करत म्हणाले, तुम्ही वर आला की मग आम्ही खाली, आता तुम्ही खाली आणि आम्ही वर. <laughs> तशी मयुरी लाजून खूप गोड हसली. जणू काही तिच्यासमोर अर्जुनराव उभे आहेत असं वाटत होतं तिला. आणि तिच्या लाजण्यावरून बाकीच्या रॉयल लेडीजना समजलं की नक्कीच अर्जुनरावांनी चावटपणा केलेला आहे. आणि सगळे रॉयल बॉयजसुद्धा खुदू खुदू हसत होते. मग मयुरी तिथून उठली आणि लताच्या बेडरूममध्ये गेली आणि म्हणाली, आगाऊ कुठले, किती नालायक आहात हो, असं कोणी बोलतं का? सगळे असतील ना तिथं. अर्जुनराव म्हणाले, मग असू दे ना, मी माझ्या बायकोला बोललो ना, दुसऱ्या कोणाला नाही बोललो, असं अर्जुनरावसुद्धा फार लाडात येऊन म्हणाले. आणि बायको मग खाली येऊ का गं, एकटी कुठं भेटशील पटकन सांग. आणि हे म्हणजे अर्जुनरावांचं चोरून चोरून लफडं करून भेटल्यासारखं चाललं होतं. त्यांना तर प्रेमाच्या प्रत्येक शेड अनुभवाव्या असं वाटायचं आणि खूप आवडायचं, पण फक्त बायकोसोबत खुल्लम खुल्ला चोरून टेरेसवर, कोपऱ्यात, किचनमध्ये, कुठेही आणि कसंही. ती म्हणाली, इश्श, चला चावट कुठले, मी फोन यासाठी केला होता की तुम्हाला मासे हवे आहेत का? अर्जुनराव म्हणाले, तुला हवे आहेत का? ती म्हणाली, नाही, त्यात खूप काटे असतात, मला नको. अर्जुनराव म्हणाले, बायको काटे नाहीत ग खायचे, काटे बाजूला काढायचे आणि त्यातला मासा खायचा असतो, आणि मी देतो ना तुला काटा काढून, मग मात्र खाशील ना? ती म्हणाली, नको, मला नाही सवय. अर्जुनराव म्हणाले, आता माझी तरी तुला कुठे सवय होती, पण एकदा तोंडाला लागलीस आणि झाली ना सवय, तसंच मासा पण एकदा तोंडाला लागेल आणि होईल सवय. ती हसली आणि म्हणाली, पण मी काय म्हणते, बिर्याणी पण आणि मासे पण सगळं संपेल ना? अर्जुनराव म्हणाले, सगळं संपेल, तुझा चैतन्य भाऊजी आहे ना, त्यांना सगळी जबाबदारी संपवायची घेतलेली आहे. आता मासे संपवायचे आणि बिर्याणी खायची उद्या. मग ती म्हणाली, ठीक आहे. अर्जुनरावांनी आता फोन ठेवला आणि सचिन म्हणाला, अर्जुन खूपच लाडात आला होतास रे तू, काय मनात चाललंय तुझ्या? आणि राहुल म्हणाला, अर्जुन आता किस वगैरे करू नकोस, नाहीतर तुझ्या तोंडाचा वास येईल आणि तुझं भांडं फुटेल, आणि तुझं फुटलं की आमचंही फुटणार. सचिन म्हणाला, पण आत्ताही अर्जुनचा मुलगा बघून गेलाय म्हणजे रिस्क आहेच तशी. चैतन्य म्हणाला, अर्जुन तुझं घर कधी होणार यार बांधून, तिथं मोठी खोली आहे ना आपली सेपरेट. अर्जुन म्हणाला, फक्त 4 महिने थांबा, काम संपतच आलंय. मग आता आपण खाली जाऊया, इथे जास्त वेळ थांबायला नको, असं सचिन म्हणाला. आणि म्हणाला, अभि म्हणाला, ए थांबा हे घ्या, असं म्हणून त्यानं खिशातून लेमनच्या गोळ्या काढल्या आणि सगळ्यांच्या तोंडात एक एक टाकली आणि म्हणाला, आता जरी बायकोला वास आला तरी म्हणायचं लेमन गोळीचा वास आहे. तसे सगळे हसले आणि म्हणाले, बाप रे अभि तू तर खूपच तरबेज आहे यार. अभि म्हणाला, मग इतकं हुशार राहावंच लागतं, चला आता खाली. राहुल म्हणाला, अर्जुन लेमन गोळी खाऊन बायकोला किस करायला जाऊ शकतोस.
तसे सगळे हसायला लागले आणि खाली आले. आणि किचनमध्ये दम देऊन ठेवलेली 2 पातेलं भरून बिर्याणी तिथंच होती आणि पापलेट फ्राय करायचं चाललं होतं. जेवणाला अजून तसा वेळ लागणार होता. अर्जुन म्हणाला, आणखीन किती वेळ लागेल ग मयू? मयुरी म्हणाली, झालंच होतं, पण तुम्ही हे माशांचं मधूनच काढलं ना, मग आता थोडं थांबा. मग अर्जुन चैतन्यला म्हणाला, चैतन्य मग एक काम कर, तोपर्यंत सगळ्यांसाठी पान घेऊन ये, हे घे पैसे. मग चैतन्यनं अगोदर पैसे घेतले आणि खिशात ठेवले, पण लवकर उठतच नव्हता. या गप्पांमधून त्याला उठू वाटत नव्हतं. आणि अर्जुनराव आपले म्हणाले, वा पापलेटचा वास भारी सुटलाय बरं का मी तू, पण कोकणातले मासे ते कोकणातलेच. आणि मग राहुलला काय आयती संधी मिळाली अर्जुनची खेचायची आणि तो म्हणाला, बघितलं का वहिनी, इतकं सुंदर तुम्ही जेवण बनवता तरीही अर्जुनला कोकणातलेच मासे आवडतात बरं का, आणि तिकडचेच मासे आठवतात. आणि मयुरी टोमणा मारत म्हणाली, मग ग्रंथाली आणि मालती पण आठवत असतील हो ना? मग आम्हाला इथे कशाला धडपडायला लावायचं, खायचं की त्यांच्याच हातचे, महिन्यातून एकदा जा किंवा रोज जा आणि खा. अर्जुन म्हणाला, अगं तसं काही नाही गं, पण तिथल्या पाण्यातल्या माशांना खूप टेस्ट असते. आणि मयू, तुला फक्त चिकन मटण आणि हे शाकाहारी जेवणात तुझं कोणी हात पकडू शकत नाही गं, पण मासे आणि माशाचे प्रकार म्हटलं की तुला जमतच नाही ना. आणि अभि म्हणाला, मी तुला सगळं जमतं, अगदी कोळंबी झिंगा खेकड्यापासून सगळं करते ती. आणि सचिन विषयांतर झालं होतं तरी पण अर्जुनशी खेचण्यासाठी पुन्हा पॉईंटवर येत म्हणाला, आणि कोकणातल्या माणसांच्या हाताला पण टेस्ट असते हो ना अर्जुन? अर्जुन पुन्हा सहज म्हणाला, मग त्यांच्या चवीला तोडच नाही, जिथली तिथली स्पेशालिटी असते यार. आणि मयुरीनं तोंड फुगवलं आणि म्हणाली, मग त्याच हाताची टेस्ट घेत बसायचं की चाटत पुसत. मला कळतंय बरं का तुमचं सगळं बोलणं, तुम्ही ना जितके जमिनीच्या वर आहात तितके जमिनीच्या आत आहात. आणि अभि विषयाचं गांभीर्य वाढवत म्हणाला, वहिनी अहो काय बोलता, मी तर म्हणतो तो जितका जमिनीच्या वर आहे त्याच्या 100 पट जमिनीच्या खाली आहे, अजिबात मनातला थांगपत्ता लागू देत नाही. आणि आता अर्जुन म्हणाला, अभि काय यार तू पण. राहुल म्हणाला, आणि बरं का वहिनी, आता यावेळी आम्ही महाबळेश्वरला भेटणार आहे की नाही, तर म्हणतो कसा यार कोकणची सवय झाली होती, आता कशाला इकडे महाबळेश्वरला जायचं. मेघा म्हणाली, काही नको तो कोकण, अजिबात फोन लागत नाहीत, नवरे कुठे अज्ञातवासात गेलेत की काय, काहीच थांगपत्ता लागत नाही. आणि काय हो, त्या दिवशी बर्थडे होता यांचा, मी किती फोन करत होते, शेवटी मला दिवसभर विश करता आलं नाही, इतके कशात बिझी होता तुम्ही सगळे, आणि एकाचाही फोन लागत नाही, असं कसं होईल.
राहुल म्हणाला, चैतन्य ना एका कॉन्फरन्स कॉलवर बिझी होता, दिवसभर व्हिडिओ कॉल करत होता. तसं चैतन्यानं डोळे मोठे केले आणि अर्जुनवर येणारी ही बिलामत आता आपल्यावर आली असं म्हणून तो लगेच जिथल्या तिथं हे प्रकरण मिटवण्यासाठी म्हणाला, ए भाड्या, आता हे काय नवीन लक्षण माझ्या मागे लावतोस? अगं मेघा, मी नव्हतो ग, हा अर्जुनच सतत कॉलवर असायचा, कोणासोबत असायचा काय माहीत नाही, हा पण फोटो काढायला मात्र आमच्यासोबत असायचा आणि सारखे कपडे बदलून बदलून एकदाच भरपूर फोटो काढायचा आणि मग पुन्हा दिवसभर गायब असायचा. आता कितीही नवऱ्यावर विश्वास असला तरी एकच गोष्ट सतत ऐकली की बायको असुरक्षित फील करते ना, तसं मयुरीला झालं. आणि सतत खोटी गोष्ट सारखी सारखी सांगितली की ती खरी वाटायला लागते आणि तिनं तोंड फुगवलं. तिच्या तोंडाकडे बघून अर्जुन म्हणाला, माकडांनो मला का टार्गेट करताय उगीचच, काहीही बोलू नका. मयू यांचं काहीही ऐकू नको, असं काहीही नाही. अगं तिथं साधं फोन करायला रेंज नसते तर व्हिडिओ कॉल करायला कुठनं रेंज होणार आहे सांग बरं तू. आणि मयुरी म्हणाली, आता नाही, तुम्हाला नंतर बघते. आणि मग चैतन्य पेटलेला वनवा फुंकर घालून आणखीन पेटवत म्हणाला, वहिनी नुसतं बघते नको तर बघाच. आणि मग आणखीन काय काय त्याच्यातून निघेल ते राम जाणे. आणि अर्जुन त्याला म्हणाला, चैतन्य भाड्या गप्प बस, नाहीतर आता बायको त्या फिश फ्राय केलेल्या तव्यावरच मला फ्राय करेल, आणि उठ ना, जा पटकन पान घेऊन ये. आणि मयुरी त्याला रागात म्हणाली, नाही नको चैतन्य भाऊजी, राहू द्या पान, सगळे शौक एकदाच पूर्ण करावेत असं काही नसतं, आणि इतक्या सगळ्या माणसातून एकट्याला उठवून लावायचं कसं वाटतं ते. चैतन्य म्हणाला, हो वहिनी, माझी पण इच्छा नाही हो, पण अर्जुन हट्ट करतोय, त्याला आणखीन बरेच शौक आहेत. मग अर्जुन त्याला फटका देत म्हणाला, बेन्या ते पैसे आण इकडे अगोदर. आणि मग चैतन्य खिशावर हात ठेवून म्हणाला, अरे राहू दे रे पैसे, नेक्स्ट टाइम नक्की पान घेऊन येतो. मग थोड्याच वेळात फिशसुद्धा फ्राय झाले आणि सगळे रॉयल बॉयज एका बाजूला, रॉयल लेडीज एका बाजूला बसले. मुलं आधीच खाऊन बाजूला खेळत होती. बिर्याणी वाढण्या अगोदर त्याचे फोटोसुद्धा काढण्यात आले, शूटिंगसुद्धा घेण्यात आलं आणि सगळ्यांचं जेवताना आशूला फोटो काढायला सांगितला. त्यानं एक फोटो क्लिक केला आणि त्यामध्ये बघून म्हणाला, आई अगं तुझे डोळे झाकलेले आलेत. आणि मयुरी अर्जुनकडे बघून नाक फुगवून म्हणाली, असू दे, डोळे झाकून घेतलेत म्हणूनच आजपर्यंतचा संसार झाला आणि टिकला. डोळे उघडे ठेवून जर तुझ्या बापाकडे बघितलं ना तर एक दिवस टिकली नसती कोणीच. तसे सगळे खूप हसले आणि अर्जुनरावांचा रॉयल इन्सल्ट झाला होता, तोही विनाकारणच, काहीही केलं नसताना. त्यांच्याच घरी येऊन सगळ्या रॉयल बॉयजने त्यांना टार्गेट करून त्यांची बिनपाण्यानं धुलाई करायचं ठरवलं होतं, कारण या भाड्यांनी आग लावली होती ना.
आणि राहुल फार गरीब चेहरा करून खूपच इनोसंटपणे म्हणाला, अर्जुन यार, खूपच वाईट वाटलं मला हे ऐकून. त्या फ्रॉड करणाऱ्या आणि फरार असणाऱ्या मोस्ट वॉन्टेड अपराधीपेक्षा आज तुझी बेकार हालत आहे. तसे सगळे पुन्हा हसले. मग सचिनने लताकडे पाहिलं तर तिचं डोकं अजूनही दुखत आहे असं वाटलं त्याला आणि तो तिला म्हणाला, लता खूप दुखतंय का गं डोकं? आपण उद्या पाहुण्यांकडे जाताना दवाखान्यात जाऊया. चैतन्य म्हणाला, का पाहुण्यांकडे का जायचंय? सचिन म्हणाला, मुलगी बघायची आहे मेवण्याला. आणि राहुल चिकण्या पांढऱ्या शुभ्र कोमलकडे बघून म्हणाला, आपण चांगल्या काळात लग्न केलं बाबा, आता मुली मिळणं अवघड आहे. कसली पण मुलगी असू दे, तिच्या फार अपेक्षा वाढलेल्या आहेत. सचिन म्हणाला, हो ना, मेवणा 33 वर्षाचा आहे, पण बायको मिळणं काय करायचं? आणि बायकोची माया करत राहुल म्हणाला, कोमल आमच्यासाठी कशाला थांबायचं, जेवण करून घ्यायचं ना तुम्ही बायकांनी मुलांसोबतच. आणि मेघा म्हणाली, असं कसं भाऊजी, आम्ही पतिव्रता बायको आहोत ना, मग नवऱ्याच्या आधी कसं जेवणार? आणि अर्जुनराव बायकोला लाडी गोडी लावत म्हणाले, मयू मी तुला माशातला काटा काढून देतो, ये इथं. आणि ती म्हणाली, नको मला, खा तुम्हीच काटा. आणि अर्जुनराव हसून म्हणाले, अगं काटा काढून मासा खायला देतो, मासा काढून काटा खायला देतो असं म्हणालो नाही मी. तसे पुन्हा सगळे हसले आणि मयुरी रागात म्हणाली, बास झाला तुमचा फालतूचा जोक, आता करा सुरुवात. आणि मग अर्जुनराव म्हणाले, सचिन एक काम कर, तुझ्या मेहुण्याला राहू दे बाजूला, मलाच एखादी बायको मिळते का बघ, कारण आता हिचं आणि माझं काही जमणार नाही असं दिसतंय, तिचं काम आता फिसकटलं की फिसकटलं. तसे पुन्हा सगळे हसले आणि मयुरीने त्याच्याकडे डोळे मोठे करून बघितलं. आणि अर्जुनराव हळूच म्हणाले, लिसन ऑल रॉयल गँग्स, बायकोचा कितीही राग आला तरी गुपचूप गिळायचा, नाहीतर गिळायला मिळणार नाही. तसे मयुरीसह सगळे मोठ्यानं हसले.